हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? नवीन अपडेट आलेले आहे. अपडेट काय आहे? डेट एक्सटेंड झालेली आहे रजिस्ट्रेशनसाठी. कोणती? एम सी सीची डेट एक्सटेंड झालेली आहे. तर आता आपल्या महाराष्ट्र स्टेटची देखील काउन्सिलिंगची डेट ही एक्सटेंड होईल. लिस्ट कधी येईल, एक्सपेक्टेड टाइम टेबल काय राहील, आपण ते पाहणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत, काही नोट्स आहेत त्या देखील मी तुम्हाला क्लिअर करेल आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला सांगेल महाराष्ट्रामध्ये बी एम एस आणि बी एच एम एस फक्त आणि फक्त प्रायव्हेटसाठी शेवटच्या राऊंडपर्यंत काय cut off राहील दोन हजार पंचवीसला एक्सपेक्टेड कॅटेगरी वाईज आपण तो पाहणार आहोत. म्हणजे कोणत्या विद्यार्थ्यांनी बी एम एस किंवा बी एच एम एस साठी वेट करायचं आहे मेरिट प्रमाणे. आणि काही नोट्स आहेत, मी तुम्हाला त्या क्लिअर करेल. यानुसार तुम्हाला समजेल की आपल्याला वेट करायचंय का नाही. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? एमसीसी पंधरा टक्के ऑल इंडिया कोटा एमबीबीएस आणि बीडीएस साठी डेट ही एक्सटेंड झालेली आहे तीन तिसरी टाइम. ओके, यानंतर महाराष्ट्र स्टेटची काउन्सिलिंगची डेट पण एक्सटेंड होणार, शंभर टक्के एक्सटेंड होणार. का होणार ते देखील मी तुम्हाला सांगेन. आणि यानंतर बी एम एस आणि बी एच एम एस दोन हजार पंचवीसचा एक्सपेक्टेड cut off काय आहे ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. आणि बी एस सी नर्सिंगचे ऑप्शन फॉर्म सुरू झालेले आहेत, तर कॉलेजची लिस्ट आणि cut off आपल्या ग्रुपमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर ग्रुपची लिंक आपल्या कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे, तर तुम्ही जॉईन करून ठेवा. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिला टॉपिक काय आहे? M C C date extend again, तिसरी वेळ ही डेट वाढलेली आहे. आता रिझन काय आहे ते देखील मी तुम्हाला क्लिअर करेल. सो गाईज, पहिल्यांदा काय होती, रजिस्ट्रेशन आणि पेमेंट हे तीन ऑगस्ट पर्यंत होतं, तीन ऑगस्ट पर्यंत, आणि चॉईस फिलिंग ही चार ऑगस्ट पर्यंत होती. यानंतर रिझल्ट जो लागणार होता ना सहा तारखेला लागला, सहा तारखेला लागणार होता, म्हणजेच उद्याच्या डेटमध्ये. आणि ऍडमिशन तुम्हाला कधी घ्यायचं होतं? सात ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट एमसीसी एमबीबीएस बीडीएस साठी या पिरियडमध्ये तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं होतं. हा होता सेकंड टाइम आलेला, पण आता परत नवीन डेट वाढलेली आहे पाच ऑगस्टला. आता डेट काय आहे ते पहा. आता सो न्यू डेट काय आहे गाईज, सहा ऑगस्ट पर्यंत तुम्ही दुपारी तीन पर्यंत रजिस्ट्रेशन करू शकतात आणि संध्याकाळी सहा पर्यंत परत तुम्ही पेमेंट करू शकता जर तुम्हाला डीम्डच करायचं असेल तर. आलं लक्षात? यानंतर याचा रिझल्ट कधी लागेल? नऊ ऑगस्टला रिझल्ट लागेल एमसीसीचा आणि ऍडमिशन डेट ही नऊ ऑगस्ट ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला घ्यायची आहे. किती? नऊ ऑगस्ट ते अठरा ऑगस्टच्या दरम्यान तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता या ठिकाणी काही नोट्स आहेत त्या क्लिअर करतो. ओके, डेट एक्सटेंडचा इश्यू काय आहे काही माहिती आहे का? एनआरआय आणि पीडब्ल्यूडी साठी, जे एनआरआय चे विद्यार्थी आणि पीडब्ल्यूडी चे विद्यार्थी ज्यांचं व्हेरिफिकेशन आता झालेलं आहे त्यांच्यासाठी ही डेट एक्सटेंड केलेली आहे. आणि काही कोर्टाचा केसेस आहेत कोर्टाचे, त्यामुळे देखील ही डेट एक्सटेंड केलेली आहे. आलं लक्षात? हाच इश्यू आहे, दुसरा मोठा इश्यू नाहीये. ओके, यानंतर पुढचं पहा, As per rules, first round M C C counselling, then start state counselling. Rules काय आहे? एमसीसी ची काउन्सिलिंग संपल्यानंतर स्टेटची काउन्सिलिंग सुरू होते, त्यामुळे डेट ही एक्सटेंड होणार स्टेटची पण, यामुळे सांगितलं तुम्हाला. ओके, यानंतर पुढचं पहा गाईज. सो गाईज, स्टेट काउन्सिलिंगची date also extend, update soon website. वेबसाईटवरती लवकरच त्याचे तुम्हाला अपडेट भेटून जातील. डेट शंभर टक्के एक्सटेंड होणार गाईज, डेट एक्सटेंड शंभर टक्के होणार. आलं लक्षात? यानंतर पुढचा टॉपिक काय आहे? महाराष्ट्रामध्ये स्टेट काउन्सिलिंगचा शेड्यूल काय आहे दोन हजार पंचवीसचा, दुसऱ्या टाइमचा शेड्यूल काय आहे आपण ते पाहणार आहोत. यानंतर एक्सपेक्टेड डेट काय राहू शकतात आपण ते देखील पाहू. Maharashtra state counselling M B B S, B M S, B H M S, B D S, B P T S साठी. आलं लक्षात? सो गाईज, या ठिकाणी रजिस्ट्रेशन आणि पेमेंट, रजिस्ट्रेशन चार ऑगस्ट पर्यंत होतं, पेमेंट तुम्हाला पाच ऑगस्ट पर्यंत करायचं होतं आणि डॉक्युमेंट्स पण तुम्हाला पाच ऑगस्ट पर्यंत अपलोड करायचे आहेत. ओके, यानंतर ऑल स्टुडंटची लिस्ट. आता हे रजिस्ट्रेशन केलेल्या विद्यार्थ्यांची लिस्ट म्हणजेच आपली state merit list S M L ही तुमची सहा ऑगस्ट तीन नंतर येणार आहे. तीन नंतर येणार आहे पण येईल का कन्फर्म नाहीये. ओके, यानंतर चॉईस फिलिंग जी असेल फक्त आणि फक्त ग्रुप ए ची असेल, त्यामध्ये आहे एमबीबीएस आणि बीडीएस. ती कधी होती? सहा ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट. या ठिकाणी देखील चेंजेस होणार. जस्ट वेट, आजच्या नाईट पर्यंत तुम्हाला शंभर टक्के नोटीस भेटेल, डेट एक्सटेंड झालेली. ओके, यानंतर पुढचं पहा, अकरा ऑगस्टला रिझल्ट येणार होता. यानंतर ऍडमिशन काय होतं? बारा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट पाच वाजेपर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं होतं. या ठिकाणी पहा गाईज, अगोदरच्या ह्याच्यामध्ये काय आहे, या ठिकाणी नऊ ऑगस्ट सॉरी सात ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट पर्यंत एमसीसीचा पहिल्या राऊंडचा शेड्यूल होता बरं का, दुसऱ्या सेकंड टाइम वाढलेला किती अकरा ऑगस्ट. आणि या ठिकाणी काय होतं बारा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट, म्हणजेच ह्याच्या पुढचीच डेट तुम्हाला भेटणार ऍडमिशनसाठी. आणि डेट काय आहे ते सांगतो तुम्हाला. Okay, so so guys notice नऊ लवकरच येईल, अपडेट तुम्हाला वेबसाईट वरती भेटून जातील आणि आजच्या नाईट पर्यंत तुम्हाला क्लिअर होईल, कारण की उद्या लिस्ट लागणार नाही, डेट ही एक्सटेंड होणार म्हणजे होणार. अगोदर एमसीसी ची काउन्सिलिंग ऍज पर रूल्स आणि नंतर स्टेटची काउन्सिलिंग असते. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, नोट आहे स्टेट काउन्सिलिंग एमबीबीएस आणि बीडीएस ची ऍडमिशनची डेट. मी तुम्हाला फक्त आणि फक्त ऍडमिशनची डेट सांगेल, या ठिकाणी किती दिवस वाढवतील ते नाही सांगू शकणार तुम्हाला, पण ऍडमिशनची डेट ज्या विद्यार्थ्यांना एमबीबीएस किंवा बीडीएस पहिल्या राऊंडला भेटेल स्टेट मेरिट आल्यानंतर, त्या विद्यार्थ्यांना अठरा ऑगस्ट नंतरच ऍडमिशन घ्यायचं आहे. किती? अठरा ऑगस्ट. रिझन काय आहे, या ठिकाणी एमसीसीचा अठरा ऑगस्टला शेवटचा डेट आहे, म्हणजे शेवटची डेट आहे ऍडमिशनची. त्यामुळे आहे ना आपल्या ऍडमिशनची डेट जी असेल आपली ऍडमिशनची महाराष्ट्राची, ती अठरा ऑगस्ट नंतरच राहील एमबीबीएस आणि बीडीएस साठी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं पहा गाईज, पुढची नोट. महाराष्ट्र काउन्सिलिंग मध्ये, महाराष्ट्राच्या काउन्सिलिंग मध्ये गाईज तीन ग्रुप आहेत, लक्षात राहू द्या, तीन ग्रुप आहेत. यामध्ये ग्रुप ए आहे एमबीबीएस बीडीएस, ग्रुप बी आहे बीएमएस बीएचएमएस आणि ग्रुप सी आहे बीपीटीएच. त्यांच्या त्यांच्या ग्रुपनुसार ही चॉईस फिलिंग होते, हे लक्षात ठेवा. सर्वांची एकत्र नाही, सर्वांचा टाइम टेबल हा वेगळा राहील. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा. सो फर्स्ट ओनली एमबीबीएस आणि बीडीएस. तर पहिलं जे ऑप्शन फॉर्म असेल या ठिकाणी ऑप्शन तारखेला होता ऑप्शन फॉर्म आपला एमबीबीएस आणि बीडीएस साठी सहा ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट, पण पहिल्यांदा हाच होता एमबीबीएस आणि बीडीएस. सो या ठिकाणी एमबीबीएस आणि बीडीएस साठी पहिल्यांदा ऑप्शन फॉर्म तो सुटेल आपला एमबीबीएस आणि बीडीएस चा. यानंतर टाइम टेबल वाईज अदर ग्रुपचे देखील ऑप्शन फॉर्म सुटतील. त्यामुळे आहे ना group A M B B S B D S, group B B M S B H M S आणि ग्रुप सी बीपीटीएच. आलं लक्षात? सो गाईज आता आपण काय डिस्कस करणार आहोत, बीएमएस आणि बीएचएमएस चा सेमी गव्हर्नमेंट म्हणजेच प्रायव्हेटचा दोन हजार पंचवीस चा एक्सपेक्टेड cut off काय येणार आहे, तो देखील शेवटच्या राऊंड पर्यंत बरं का, शेवटच्या स्टे राऊंड स्टे राऊंड पर्यंत. ओके, सो बीएमएस दोन हजार पंचवीस एक्सपेक्टेड cut off प्रायव्हेटचा तो देखील लास्ट राऊंड पर्यंत, पण डिपेंडिंग काय राहील गाईज, सिच्युएशन वरती डिपेंडिंग राहील cut off काय राहील. आलं लक्षात? समजलं? आता cut off पहा गाईज, ओपन साठी दोनशे अडुसष्ट बीएमएस प्रायव्हेट साठी, हा ओपन साठी दोनशे अडुसष्ट, एस सी कॅटेगरी दोनशे बावन्न, एस टी कॅटेगरी दोनशे, विजे कॅटेगरी दोनशे अठ्ठावन्न, एन टी वन दोनशे पासष्ट, एन टी टू दोनशे चोपन्न, एन टी थ्री दोनशे पंच्याऐंशी, ओबीसी ऑब्लिक एसबीसी दोनशे साठ पर्यंत राहू शकतो, एसईबीसी दोनशे तीस पर्यंत राहू शकतो बीएमएस प्रायव्हेटचा कट ऑफ शेवटपर्यंत, आणि ईडब्ल्यू एस दोनशे एकोणसाठ एवढा कट ऑफ राहू शकतो दोन हजार पंचवीस ला एक्सपेक्टेड बीएमएस प्रायव्हेट साठी. आलं लक्षात? हा होता बीएमएस प्रायव्हेटचा महाराष्ट्राचा शेवटच्या राऊंड पर्यंतचा एक्सपेक्टेड cut off. पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय मी तुम्हाला लवकरच शेअर करेल. ओके, यानंतर मोस्ट इम्पॉर्टंट आहे बीएचएमएस. बीएचएमएस दोन हजार पंचवीस चा एक्सपेक्टेड cut off प्रायव्हेटचा लास्ट राऊंड पर्यंत काय येईल दोन हजार पंचवीस साठी आपण ते पाहू. ओके, सो काही ओपन साठी एकशे पासष्ट, एस सी कॅटेगरी एकशे त्रेपन्न राहू शकतो, एस टी एकशे एकोणपन्नास, व्हीजे कॅटेगरी एकशे एकोणसाठ, एन टी वन एकशे छप्पन, एन टी टू एकशे सत्तावन्न, एन टी थ्री एकशे एकोणसाठ, N OBC oblique SBC एकशे चोपन्न, एसईबीसी जी नवीन कॅटेगरी आहे एकशे अठ्ठेचाळीस आणि ईडब्ल्यू एस एकशे साठ. आता आपण काय डिस्कस केलेलं आहे, महाराष्ट्रामध्ये बीएचएमएस प्रायव्हेटचा शेवटच्या राऊंड पर्यंत कॅटेगरी वाईज कट ऑफ काय राहू शकतो आपण ते डिस्कस केलेलं आहे. ओके, यानंतर शेवटचा शेवटच्या नोट्स आहेत त्या क्लिअर होतो. शेड्यूल चेंज झाल्यानंतर कोणत्या विद्यार्थ्यांना जास्त प्रॉब्लेम येणार आहे ते पहा.
बीएससी वेटरनरीच्या विद्यार्थ्यांना जास्त प्रॉब्लेम येणार आहेत. रिझन काय आहे? जे विद्यार्थी एमबीबीएस किंवा बीएमएस गव्हर्नमेंट साठी वेट करत आहेत त्यांचा टाइम एक्सटेंड झालेला आहे आणि वेटरनरीचा टाइम टेबल एक्सटेंड होणार नाही, होणार नाही. त्यांची त्यांची काउन्सिलिंग चालते. त्यामुळे जोपर्यंत विद्यार्थी एमबीबीएस ला ऍडमिशन घेत नाही आणि वेटरनरीची सीट सोडत नाहीत, अशा विद्यार्थ्यांना वेटरनरीसाठी वेटच करावं लागेल. आलं लक्षात? सीट एमबीबीएस किंवा बीएमएस गव्हर्नमेंटसाठी जर त्यांचा नंबर लागला तरच वेटरनरीची सीट सोडतील, अदरवाईज नाहीच सोडणार, आत्ता सांगतो. त्यामुळे वेटरनरीच्या विद्यार्थ्यांना खूप मोठा प्रॉब्लेम येणार आहे. ओके, यानंतर पुढचं पहा, cut off depending B M S B H M S. Guys, B M S आणि बीएचएमएस चा जो कट ऑफ राहील ना तो सिच्युएशन वरती डिपेंडिंग राहणार आहे, कारण तुमची चॉईस राहील तुम्हाला वेट करायचा आहे की नाही, तुम्हाला वेट करायचं आहे की नाही. या सिच्युएशन मध्ये तुम्ही वेट केला तर तुम्हाला लागू पण शकतं, नाही पण लागू शकत, ती मोठी रिस्क राहील. तर ते तुम्हाला डिसाईड करायचं आहे, कारण की अदर स्टेटला पण विद्यार्थी जाणार, महाराष्ट्रामध्ये आयक्यूने देखील विद्यार्थी ऍडमिशन घेणार, त्यामुळे काही सीट्स शिल्लक राहू शकतात. आलं लक्षात? समजलं तुम्हाला आपण काय डिस्कस केलेलं आहे. आणि शेवटचं, बीएससी नर्सिंगचे ऑप्शन फॉर्म गाईज आजपासून सुरू झालेले आहेत. सात तारीख शेवटची आहे. तर सर्व जे विद्यार्थ्यांनी बीएमएस बीएससी नर्सिंगसाठी रजिस्ट्रेशन केलेले आहे अशा विद्यार्थ्यांनी ऑप्शन टाकून द्यावेत. कट ऑफ आणि पीडीएफ मी तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये शेअर करेल. ओके, आणि आता सांगतो तुम्हाला, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी काउन्सिलिंग जॉईन केली नसेल तर लवकरात लवकर आपल्या काउन्सिलिंगचे ऍडमिशन अजूनही सुरू आहेत, तर तुम्ही जॉईन करू शकता. ऑप्शन फॉर्म टाकण्यासाठी तुम्हाला काउन्सिलिंग खूप महत्वाची आहे. आलं लक्षात? आणि काही विचारायचं असेल कोणत्या कट ऑफ बद्दल, एस एम एल बद्दल, तर तुम्ही खालच्या कमेंट बॉक्समध्ये विचारा, मी तुम्हाला आन्सर देईल. ओके, आणि इन केस जर काही समजत नसेल आणखी तुम्हाला पर्सनली विचारायचं असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.